साबुदाणा वडा कोणाला आवडत नाही? प्रत्येकाला आवडणारा असा हा पदार्थ. पण याचा घरी बनवला की एकच प्रॉब्लेम होतो की खूप ऑइली होतात किंवा क्रिस्पी होत नाही. तर ही रेसिपी तुमच्यासाठी या महाशिवरात्रीला नक्की करून बघा आणि छान छान मस्त अशा क्रिस्पी साबुदाणा वड्याचा नक्की आस्वाद घ्या. रेसिपी पूर्ण बघा, कारण क्रिस्पी होण्यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकलेला आहे. त्यासाठी पूर्ण रेसिपी बघितली तर तुमचीसुद्धा रेसिपी अगदी परफेक्ट होईल. त्यासाठी मी घेतलेले आहे 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे. 2 वाटी न भिजत घातलेल्या साबुदाण्यासाठी हे परफेक्ट आहे. त्यानंतर घेतलेला आहे एक छोटा चमचा शेंगदाण्याचं जाडसर कूट भाजलेलं. त्यानंतर घेतलेला आहे भगर घेतलेला आहे एक पोहे खायचा चमचाभर 10 ते 15 मिनिटं भिजत घातलेला. त्यानंतर 6 ते 7 तास साबुदाणा छान मस्त भिजत घातलेला होता. तर ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. साबुदाणा छान भिजलेला असला तर आपले हे साबुदाणा वडे छान होतो आणि कढईत फुटत नाही. दाबल्यानंतर असा छान मस्त प्लेन क्रच झाला पाहिजे, म्हणजे साबुदाणा परफेक्ट शिजला पाहिजे, भिजलेला आहे आणि पाणीसुद्धा जास्त टाकायचं नाही. त्यानंतर आता यामध्ये टाकून घेऊया लाल मिरची पावडर. थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली तर रंग छान येतो आणि तुम्हाला लाल पाहिजे नसले तर मिरचीचं जाडसर असा कुटलेला ठेचा टाकला तरीही चालतो. त्यानंतर टाकून घेऊया मीठ, जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट, थोडंसं जिरं, ते पण जाडसर असं कुटून टाका. त्यानंतर टाकायचं आहे चिमूटभर साखर टाका, साखर आवर्जून टाका आणि त्यानंतर अगदी 10 ते 12 थेंब लिंबाचे टाका. आता हे आपण भगर जो भिजत घातलेला होता तो पाणी न टाकता छान मस्त वाटून घ्यायचा आहे. पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही. क्वांटिटी कमी असल्यामुळे तो एकदम असा फाईन वाटला जात नाही, पण जसा वाटला जातो तसाच आपल्याला पाहिजे. तुम्हाला भगर खात नसाल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ टाकलं तरीही चालतं. आता हे मिश्रण छान मस्त एका याच्यामध्ये मोठ्या टबमध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये हा कुस्करलेला बटाटासुद्धा टाकायचा आहे. बटाटा खूप जास्त असा खिसणीवरती खिसायचा नाही, हाताने स्मॅश करायचा, कारण यातले जे जाडसर असे छोटे छोटे तुकडे आहे ना ते सुद्धा वड्यामध्ये खूप सुंदर लागतात. सुरुवातीला मिश्रण कोरडं वाटतं, नंतर बघा छान बाइंडिंग आलेलं असतं. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यातला थोडासा गोळा घेऊन अशा प्रकारे तो हातावरती छान मस्त चपटा करून घ्यायचा. अगदी आपल्याला खूप सारा पापड पसारा पण नाही करायचा. बघा अगदी इझिली होतं खूप जास्त काही तामझामच लागत नाही. नंतर तेल छान तापलेलं आहे, तेलामध्ये हा वडा सोडायचा. 2 ते 3 सेकंद अजिबात हात लावायचा नाही. नंतर छान मस्त फुलून वरती आला की दुसऱ्या साईडने परतवायचा. ही गोष्ट लक्षात ठेवा, टाकल्या टाकल्या हलवला तर वडा मुडतो म्हणून. आणि मध्यम आचेवरतीच तळा, कमी किंवा मोठ्या आचेवरती हा वडा अजिबात तळू नका. मोठ्या आचेवरती तळला तर कुरकुरीत होत नाही आणि मध्यम आचेवर तळला तर खूप तेलकट होतो. बघा किती छान मस्त असे क्रिस्पी आणि अजिबात ऑइली नसलेले वडे तयार झालेले आहे. तर खूप छान होतात, अगदी साधी सोपी प्रोसेस आहे. फक्त लक्षात ठेवा साबुदाणा व्यवस्थित भिजला पाहिजे. खूप कोरडा राहिला तर कढईत वडे फुटतात आणि तेल उडतं. तर बघा आतून सुद्धा छान झालेलं आहे. आणि वरईचं पीठ नक्की टाकून बघा, वरईच्या पिठाने अगदी कोरडे होतात, अजिबात तेलकट होत नाही हे वडे आणि खूप वेळपर्यंत क्रिस्पी राहतात. तर दह्याबरोबर अप्रतिम लागतात आणि काकडीची कोशिंबीर किंवा तुम्ही असेच खाल्ले ना तरीही छान लागतात. धन्यवाद.